मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचं नियोजनाबद्दलचे अपडेट द्या द्यायचे आहे मित्रांनो. कारण की आपण सकाळी एक व्हिडिओ टाकला होता की आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर पाच तारखेला निमसोड मैदानात पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार बकासूर या पाच तारखेच्या मैदानाच्या अगोदर एक मैदान पळणार आहे. तर ते मैदान नक्की कोणतं आणि या मैदानात बकासूरसोबत कोणता नंदी पळेल याचा देखील संपूर्ण आढावा आपण अंदाजे सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला लाडका दशमी आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आपल्याला उद्या एका मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. ते उद्याचं मैदान नक्की कोणतं? तर उद्या एक भव्य दिव्य असं अजितदादा पवार युवा फाउंडेशन सोमेश्वर आयोजित एक भव्य दिव्य असं मौजे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचा बैलगाडी शर्यतीचं मैदान आहे. आणि या चौधरवाडी मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंद केसरी अक्रम हिंद केसरी बकासूर शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एक्कावन्न, चतुर्थ एकतीस, पंचम एकवीस, सहावा अकरा आणि सातवं दहा हजार रुपये असे मैदानाचे बक्षीस रुपये. तर मित्रांनो, या मैदानामध्ये मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आणि विराट घरचा साज या मैदानात आपल्याला पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आणि उद्याच्या मैदानामध्ये साम्राज्य देखील आपल्याला शंभर टक्के या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच या घरच्या साजाला उद्याच्या चौधरवाडी मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. बकासूर कोणत्या गटात पळेल याची संध्याकाळी नक्कीच अपडेट तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. अपडेट आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.